शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसर आज बिबट्याच्या हल्ल्याने आणि त्यानंतर उसळलेल्या जनआक्रोशामुळे ढवळून निघाला. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास रोहन विलास बोंबे, वयवर्ष तेरा, राहणार पिंपरखेड या शाळकरी मुलाला बिबट्याने झडप घालून ठार केल्याची अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका सुरूच असून महिन्यात तिसरा बळी गेल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत वनविभागाच्या गाड्या पेटवून दिल्या. याच परिसरात मागील तीन महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यामुळे तीन निष्पाप जीवांचा बळी गेला आहे. शिवन्या पहिली घटना, वयोवृद्ध आजी भागुबाई दुसरी घटना, तर आज रोहन बोंबे तिसरी घटना. रोहनच्या मृत्यूनंतर परिसरात तातडीने दाखल झालेल्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर संतप्त जमावाने आपला रोष व्यक्त केला. वारंवार हल्ले होऊनही ठोस उपाययोजना न केल्याने जमावाचा संयम सुटला आणि संतप्त ग्रामस्थांनी वनविभागाच्या वाहनांना आग लावून आपला संताप व्यक्त केला. या घटनांच्या मालिकेमुळे परिसरातील नागरिक कमालीच्या दहशतीखाली आहेत. बिबट्या वारंवार मानवी वस्तीत शिरून हल्ले करत आहे. वनविभाग आणि प्रशासनाने निष्काळजीपणा दाखवल्यामुळेच रोहनचा बळी गेला आहे. आणखी किती निष्पाप जीवांचे बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होणार? केवळ कागदी घोडे नाचवण्याचे काम सुरू आहे. रोहन बोंबे याच्या निधनामुळे पिंपरखेड गावावर शोककळा पसरली असून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या घटनेमुळे शिरूर तालुक्यात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले असून आता तरी वनविभाग व प्रशासकीय यंत्रणा यावर कोणती ठोस पावले उचलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.